विद्यार्थ्यांनो सर्वांना नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे चार जून आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक होमवर्क म्हणून प्रश्न देणार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर देखील आपण खाली कमेंट करायचं आहे. तर काल जो प्रश्न विचारला होता त्याचं उत्तर बघूयात. प्रश्न होता, जागतिक दूध दिन कधी साजरा केला जातो? तर खूप साऱ्या विद्यार्थी मित्रांनी योग्य उत्तर दिलं आहे. तर एक जून रोजी विद्यार्थी मित्रांनो हा दिवस साजरा केला जातो. त्यानंतर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, नवीन गुंतवणूक फेरीद्वारे किती पैसे उभारण्याचे डब्ल्यू एच ओचे उद्दिष्ट आहे? डब्ल्यू एच ओचा फुल फॉर्म आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आणि यांचं जे उद्दिष्ट आहे ते आहे सात अब्ज डॉलर्स इतके उभे करणे. आता याविषयी सविस्तर माहिती घेऊयात. जागतिक आरोग्य संघटनाने हवामान बदल, विस्थापन, दारिद्र्य आणि असमानता यासारख्या आव्हानांना सामना करण्यासाठी देशांना सहाय्य करण्यासाठी सात अब्ज डॉलरची निधी उभारण्याचे उद्दिष्ट एक नवीन गुंतवणूक फेरी सुरू केली आहे. गुंतवणूक फेरी हा डब्ल्यू एच ओ वर्किंग ग्रुपच्या शाश्वत वित्त पुरवठ्यातील शिफारशींचा परिणाम आहे आणि जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये डब्ल्यू एच ओ कार्यकारी मंडळाच्या एकशे चोपन्नव्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. आता हे जे डब्ल्यू एच ओचे प्रमुख आहेत ते आहेत टेड्रोस ॲधोनोम गेब्रियस, मे दोन हजार चोवीसपर्यंत होते. मुख्यालय आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी आणि स्थापना झाली आहे सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक दोन, नॉर्वेस्टरचा अभ्यास करण्यासाठी भारतातील पहिली संशोधन चाचणी कोणत्या राज्यात तयार होत आहे? तर राईट आन्सर आहे ओडिसा या ठिकाणी तयार होत आहे. ओडिसाची कॅपिटल आहे भुवनेश्वर, बिहारचे आहे पटना, झारखंड रांची आणि कोलकाताची आहे सॉरी कोलकाता ही कॅपिटल आहे पश्चिम बंगालची. अधिकची माहिती, उन्हाळ्यात भारताच्या पूर्व आणि ईशान्य भागांवर परिणाम करणाऱ्या नॉर्वेस्टर्स आणि कालबैसाखी नामक तीव्र गडगडाटी वादळांचा अभ्यास करण्यासाठी ए आर टी ही भारतातील पहिली संशोधन चाचणी सुविधा आहे. ए आर टी पश्चिम बंगाल, ओडिसा आणि झारखंडच्या सीमेशी संलग्न असलेल्या विस्तीर्ण क्षेत्रामध्ये पसरेल, ज्याचे नियंत्रण केंद्र ओडिसा राज्यातील भुवनेश्वरच्या पूर्वेस सुमारे एकशे तीस अंतरावरील चांदबाली येथे आहे. ए आर टी हे भारतातील हवामान विभाग I am D, भारतीय उष्णकटिबंधीय हवामान शा शास्त्र संस्था double I T M Pune आणि राष्ट्रीय मध्यम श्रेणी हवामान अंदाज केंद्र N C M R W F Delhi यांच्याशी एक सहकार्य आहे. हवामानशास्त्रीय उपकरणे, ड्रोन आणि इतर उपकरणे वापरून देशातील देशाच्या पूर्वेकडील भागात गडगडाटी वादळांचा त्यांच्या निर्मितीपासून वाढीचा आणि प्रसाराचा अभ्यास करणे हे ए आर टीचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. जीविताचे आणि मालमत्तेचे रक्षण करण्यासाठी नॉर्वेस्टरसाठी अंदाज सुधारणे आणि जलद चेतावणी यंत्रणा विकसित करणे हे ए आर टीचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीन, कोण इंडियन प्रीमियर लीग दोन हजार चोवीसमध्ये मोस्ट व्हॅल्युअर व्हॅल्युएबल प्लेअर ठरला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सुनील नारायण यां हे मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर ठरले आहेत.
तर आपल्याला माहीत असेल, कोलकाता नाईट रायडर्सने अंतिम फेरीत म्हणजे फायनलमध्ये सनरायझर्स हैदराबादचा पराभव करून I P L दोन हजार चोवीस टी ट्वेंटी चॅम्पियनशिप जिंकत आपले तिसरे विजेतेपद मिळवले. चेन्नई येथे झालेल्या अंतिम फेरीत के के आरने एस आर एचला एकूण एकशे तेरा धावांवर गारद केले. के के आरच्या विजयात व्यंकटेश अय्यरचे अर्धशतक आणि आंद्रे रसेलचे तीन बळी महत्त्वाचे ठरले. के के आरने यापूर्वी I P L जेतेपद दोन हजार बारा आणि चौदामध्ये मिळवली होती. सुनील नारायणला most valuable player of the season म्हणून घोषित करण्यात आले. जो दोन हजार चोवीसच्या I P L हंगामामध्ये के के आरसाठी सर्वाधिक धावा करणारा खेळाडू देखील ठरला आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक चार, कोणत्या देशाने आपल्या रहिवाशांसाठी तपशीलवार वैयक्तिक प्रोफाईल तयार करण्यासाठी एक व्यक्ती एक फाईल कार्यक्रम लागू केला? याचं योग्य उत्तर आहे चीन. याविषयी सविस्तर माहिती बघूयात. वन पीपल वन फाईल प्रणालीचे उद्दिष्ट प्रत्येक चीनी रहिवाशांसाठी तपशीलवार वैयक्तिक प्रोफाईल तयार करणे आहे, ज्यामध्ये दैनंदिन सवयीपासून ते सामाजिक संबंध आणि राजकीय विचारापर्यंतचे पैलू समाविष्ट आहेत. हा कार्यक्रम चीनच्या डिजिटल पाळत ठेवण्याच्या क्षमतेचा एक महत्त्वपूर्ण वाढ आहे, जो डिजिटल एकाधिकारशाही राज्याच्या निर्मितीसाठी ब्ल्यू प्रिंट म्हणून काम करतो. नियमांचे उल्लंघन केल्याच्या अनेकदा खोट्या आरोपांवर आधारित व्यक्तींना आपोआप ध्वजांकित करण्यासाठी आणि शिक्षा करण्यासाठी सिस्टीम ए आयचा वापर करते, ज्यामुळे अयोग्य ताब्यात आणि चौकशी केली जाते. सार्वजनिक जागांवरून ओळख आणि इंटरनेट वर्तन डेटा गोळा करण्यासह चीन त्याच्या पाळत ठेवण्याच्या पायाभूत सुविधांच्या झपाट्याने विस्तार करत आहे. या प्रणालीच्या निर्मितीमुळे वैयक्तिक गोपनीयतेशी तडजोड होते. अधिकारी खाजगी कंत्राटदारांना प्रवेश करण्यायोग्य असुरक्षित सर्व्हरवर मोठ्या प्रमाणात वैयक्तिक डेटा संग्रहित करतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक पाच, हवाई दलाचे पथक कोणत्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी अमेरिकेतील अलास्का येथे पोहोचले आहे? तर राईट आन्सर आहे रेड फ्लॅग युद्ध सराव दोन हजार चोवीस. तर लक्षात घ्या, रेड फ्लॅग चोवीस हा दोन आठवड्यांचा एक प्रगत प्रशिक्षण कार्यक्रम आहे, जो हवाई लढाऊ परिस्थितींमध्ये आवश्यक कौशल्य आणि रणनीतीवर लक्ष केंद्रित करतो. भारतीय हवाई दलाच्या राफेल लढाऊ विमानांनी ग्रीस आणि पोर्तुगाल येथे थांबून ट्रान्सअटलांटिक उड्डाण केले आणि भारतीय हवाई दलाची क्षमता आणि पोहोच दर्शवली. नुकतीच नवी दिल्ली येथे भारत आणि अमेरिका यांच्यातील संरक्षण सहकार्य मजबूत करण्यासाठी संरक्षण तंत्रज्ञान व व्यापार पुढाकार म्हणजेच डी टी टी आय या अंतर्गत भारत अमेरिका संयुक्त कार्यगटाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. हवाई दलाचे एअर मार्शल आशुतोष दीक्षित आणि अमेरिकेचे ब्रिगेडियर जनरल जोएल डब्ल्यू संफ्रानेक यांनी या बैठकीचे सहअध्यक्षपद भूषवले असून दोन्ही देशांमधील संरक्षण सहकार्य आणि सहउत्पादन वाढवण्यावर भर दिला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक सहा, रेमल चक्रीवादळाच्या संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. पहिले विधान आहे, रेमाल चक्रीवादळाला सौदी अरेबियाने नाव दिले. रेमाल या शब्दाचा अर्थ अरबी भाषेत वाळू असा होतो. बंगालच्या उपसागरात त्याची निर्मिती झाली. तर वरीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत?
तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, विधान क्रमांक दोन आणि तीन ही बरोबर आहेत. याविषयी सविस्तर माहिती बघूयात. रेमाल चक्रीवादळ बांगलादेश आणि पश्चिम बंगालला धडकले आहे. चक्रीवादळाचं नाव रेमल नावाचा, ज्याचा अरबीमध्ये अर्थ वाळू आहे, त्यामुळे विधान दोन योग्य आहे. हे नाव ओमानने प्रदान केले आहेत. आता ओमानने नाव केलं आणि विधान क्रमांक एक काय होतं? सौदी अरेबियाने नाव दिलं, त्यामुळे विधान क्रमांक एक चुकीचं आहे. प्रभावित प्रदेश आहे पश्चिम बंगाल आणि बांगलादेशच्या किनारपट्टीला लक्षित करते. किनारपट्टी बंगाल, उत्तर प्रदेश आणि ईशान्य भारताच्या काही भागांना प्रभावित करते. तीव्रता आहे एकशे दहा ते एकशे वीस किलोमीटर ताशी वाऱ्याचा वेग असलेले एकशे पस्तीस किलोमीटर ताशी वेगाने वाहणारे तीव्र चक्रीवादळ म्हणून वर्गीकृत केले आहे. तयारी काय तर भारतीय तटरक्षक दलाकडे नऊ आपत्ती निवारण पथके स्टँड बायवर आहेत. पश्चिम बंगाल आणि ओडिसातील भाग अतिवृष्टीसाठी तयार आहेत. चेतावणी, I am डीने पश्चिम बंगालमधील उत्तर चोवीस परगणा आणि दक्षिण चोवीस परगणा या किनारपट्टीच्या जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी केला आहे, ज्यामध्ये अत्यंत मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, आपण जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया लाईक करा. आपल्या एक लाईकने आम्हालाही मोटिवेशन भेटतं की असंच नवनवीन कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आपलं करंट अफेअर्सचं टेलिग्राम चॅनल आहे त्याला देखील आपण जॉईन करू शकता, ज्यावर आपण चालू घडामोडींचा प्रॅक्टिस करत असतो. पुढील क्वेश्चन बघूयात. सतरा जून दोन हजार चोवीसपासून कोणत्या देशात इमिग्रेशन अधिकाऱ्यांना व्हिजिटर व्हिसा अर्जासाठी सर्व सहाय्यक दस्तऐवज इंग्रजीत असणे आवश्यक आहे किंवा प्रमाणित इंग्रजी भाषांतर समाविष्ट करणे आवश्यक आहे? तर याचा राईट आन्सर आहे न्यूझीलंड. तर का केलं आहे याविषयी माहिती घेऊयात. भाषेतील अडथळे दूर करून आणि अधिकाऱ्यांना कागदपत्रे सहज समजतील याची खात्री करून व्हिसा अर्जाची प्रक्रिया सुव्यवस्थित करणे हा या बदलाचा उद्दिष्ट आहे. निधीचा पुरावा, उड्डास प्र उड्डाण प्रवास योजना, रोजगाराचा पुरावा, अनुपस्थित दस्तऐवज आणि ओळख दस्तऐवज अनुवादित करणे आवश्यक आहे. भाषांतर भाषांतरे प्रतिष्ठित भाषांतर व्यवसाय, अचूकतेसाठी ओळखले जाणारे समुदाय सदस्य, अर्जामध्ये स्वारस्य असलेल्यांना वगळून आणि परवानाधारक इमिग्रेशन सल सल्लागारांद्वारे केले जाऊ शकतात. भाषेतील अडथळे दूर करून व्हिसा अर्ज प्रक्रिया अधिक सुरळीत आणि जलद करणे हे धोरणाचे उद्दिष्ट आहे. अर्ज पद्धतीवर अवलंबून प्रमाणित भाषांतरे इलेक्ट्रॉनिक किंवा मुद्रित स्वरूपात सबमिट करणे आवश्यक आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक आठ, द हिंदूच्या कोणत्या मोहिमेने व्हॅन इफ्रा दोन हजार चोवीस डिजिटल मीडिया पुरस्कारांमध्ये बेस्ट इन ऑडियन्स एंगेजमेंट श्रेणी जिंकली? तर राईट आन्सर आहे चेन्नईचे बनलेले. तर लक्षात घ्या, पुरस्कार सोहळा सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी कोपनहेगन, डेन्मार्क येथे झाला. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये मद्रास महिन्यात लॉन्च करण्यात आलेला मेड ऑफ चेन्नई चेन्नईचा वाढदिवस पंचेचाळीस दिवसांचा उत्सव होता.
या मोहिमेचे उद्दिष्ट चेन्नईच्या उत्साही लोकांचा एक दोलायमान समुदाय तयार करणे, त्यांना ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हींमध्ये गुंतवणूक गुंतवून ठेवणे हा आहे. सर्जनशील मीडिया प्लॅटफॉर्मची शक्ती अधोरेखित करून विविध माध्यमांद्वारे लोक आणि शहर जोडण्याच्या मोहिमेचे ज्युरींनी कौतुक या ठिकाणी केलेलं आहे. हा पुरस्कार चेन्नईच्या रहिवाशांच्या द हिंदूबद्दलच्या प्रेमाला अधोरेखित करतो आणि अभिनव डिजिटल प्रतिबद्धता धोरणे दाखवतो. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक नऊ, एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी आईसलँडमध्ये अलीकडे कोणत्या द्वीपकल्पात ज्वालामुखीचा उद्रेक झाला? तर राईट आन्सर आहे रेकजेन्स द्वीपकल्प. लक्षात घ्या, एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी नैऋत्य आईसलँडमधील रेकजेनेस द्वीपकल्पात ग्रिंडाविकमध्ये ज्वालामुखीचा उद्रेक झाला, जो डिसेंबरपासूनचा पाचवा उद्रेक होता. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दहा, कोरियन शास्त्रज्ञांनी हिरे तयार करण्यासाठी सुपरफास्ट पद्धत कशी विकसित केली आहे? डायरेक्ट आन्सर सांगतो, सभोवतालच्या दाब आणि कमी तापमानात द्रव्य धातूमध्ये कार्बन विरघळून त्यांनी हिरे तयार करण्यासाठी ही पद्धत विकसित केली आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक अकरा, कोणत्या कंपनीने मे दोन हजार चोवीसमध्ये नवीन यू एस इंटेलिजन्स नेटवर्कसाठी ऑपरेशन स्पाय उपग्रहांची पहिली तुकडी प्रक्षेपित केली? तर राईट आन्सर आहे स्पेसएक्स. ही खाजगी स्पेस एजन्सी आहे. स्पेसएक्सने दक्षिण कॅलिफोर्नियातील व्हँडबर्ग स्पेस फोर्स बेसवरून ऑपरेशन स्पाय उपग्रहांच्या उद्घाटन बॅचचे प्रक्षेपण केले. तर तुमच्यासाठी होमवर्क आहे, स्पेसएक्सचे फाउंडर कोण आहेत खाली कमेंट करा. तुमच्यासाठी हिंट आहे, ते ट्विटरचे देखील काय म्हणता येईल की मालक सध्याला आहेत. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक बारा, रिलायन्स इंडस्ट्रीज भारतातील पहिले मल्टीमॉडल लॉजिस्टिक पार्क कोणत्या शहराजवळ बांधत आहे? तर याचं योग्य उत्तर आहे चेन्नईजवळ बांधत आहे आणि ही चेन्नई तामिळनाडूची कॅपिटल आहे. बँगलुरू ही कर्नाटकची कॅपिटल आहे, हैदराबाद ही तेलंगणाची, तर मुंबई ही महाराष्ट्राची कॅपिटल आहे. अधिकची माहिती बघून घेऊ. कनेक्टिव्हिटी आणि इतर समस्यांशी संबंधित प्रारंभिक अडथळ्यांवर मात केल्यानंतर जून दोन हजार चोवीसमध्ये बांधकाम सुरू होणार आहे. सव्वीस मे दोन हजार बावीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पायाभरणी करून हा प्रकल्प दोन हजार बावीसमध्ये रिलायन्सला देण्यात आला. एक हजार चारशे चोवीस कोटी रुपयांच्या या प्रकल्पात एकशे चोवीस पॉईंट सत्तावीस एकर जमीन समाविष्ट आहे. कार्यक्षम कार्गो हाताळणी, इंटरमॉडल ट्रान्सफर आणि मूल्यवर्धित लॉजिस्टिक सेवा प्रदान करणे हे पार्कचे उद्दिष्ट आहे. हे चेन्नई बंदरापासून बावन्न किलोमीटर, एन्नोर बंदरापासून ऐंशी किलोमीटर आणि कटुपल्ली बंदरापासून सत्याऐंशी किलोमीटर अंतरावर आहे, ज्यामुळे ते दक्षिणेकडील प्रदेशात रसद पुरवण्याचे केंद्रबिंदू बनले आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तेरा, the Oman collection म्हणून ओळखला जाणारा भारताचा पहिला परदेशातील प्रकल्प राष्ट्रीय अभिलेखागार येथील भारतीय दूतावासात आयोजित करण्यात आला होता.
तर याचं योग्य उत्तर आहे मस्कत या ठिकाणी. लक्षात घ्या, प्रकल्पाचे ठिकाण आहे the Oman collection विशेषतः मस्कत ओमान येथील भारतीय दूतावासात आयोजित करण्यात आले होते. ऐतिहासिक संदर्भ, या प्रकल्पाने ओमानमधील भारतीय डायस्पोराशी संबंधित दस्तऐवजांचे डिजिटायझेशन आणि संग्रहण करण्यावर लक्ष केंद्रित केले आहे, ज्याची उपस्थिती जवळपास दोनशे पन्नास वर्षापूर्वींची आहे. महत्त्वपूर्ण दस्तऐवज, संग्रहित केलेला सर्वात जुना दस्तऐवज अठराशे अडोतीसचा आहे, बहुतेक एकोणीसव्या शतकाच्या उत्तरार्ध आणि वीसव्या शतकाच्या सुरुवातीतील आहे. तर या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तुमच्यासाठी होमवर्क आहे, कोणत्या देशाने जगातील पहिला लाकडी उपग्रह विकसित केला? ऑप्शन आहेत चीन, संयुक्त राज्य अमेरिका, जपान की जर्मनी. या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. तसंच स्पेसएक्सचे फाउंडर कोण आहे हे देखील खाली कमेंट करा. उत्तर चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करणं विद्यार्थी मित्रांनो गरजेचं आहे. तर नक्की या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करा. तसेच आपल्याला चालू घडामोडी पी डी एफ फाईल जर पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस ही पन्नास रुपयामध्ये तुम्हाला पी डी एफ फाईल भेटून जाईल. त्यासोबत ह्या ज्या अधिकच्या पी डी एफ आहेत, जसे पुरस्कार, अर्थसंकल्प, खेलो इंडिया पद्म पुरस्कार, हे देखील तुम्हाला त्यासोबत विद्यार्थी मित्रांनो फ्रीमध्ये भेटेल. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करायचं आहे. तसेच सकाळी दररोज सकाळी येणारा सहा वाजताचा व्हिडिओ देखील आवर्जून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपले जेवढेही फ्रेंड्स असतील त्यांपर्यंत आजचा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.